भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हा आवाज आहे कोणाचा? अर्थात स्वामी समर्थांचा. जगात कोणीही तुमच्यासोबत नसू शकतं, पण swamisamarth कायम तुमच्या पाठीशी उभे असतात. जीवनात अडथळे येतील, संकट येतील, अपयशाचं सावट देखील येईल, पण त्या प्रत्येक क्षणी एक दिव्य शक्ती तुमचं कायम संरक्षण करेल. swamisamarth म्हणजे श्रद्धेचा आधार, भक्तीचा उगम आणि आत्मविश्वासाचं स्तोत्र आहे. ते नेहमी सांगतात, जगात काहीही अशक्य नाही, फक्त मन मोठं असायला हवं. तुमच्या प्रयत्नांना स्वामींची कृपा लाभली तर यश दूर राहूच शकत नाही. तुमचं ध्येय हे कायम मोठं ठेवा. कधी थकू नका, कधी खचू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि रोज एकदा तरी मनापासून म्हणा, जय जय swamisamarth. या नावात आहे अशी दिव्य ऊर्जा जी तुमचं जीवनच बदलून टाकेल. म्हणूनच आजपासून ठरवा तुम्ही, मी घाबरणार नाही, कारण स्वामी माझ्यासोबत आहेत. श्री swamisamarth.